शेवाळ्यामुळे तुमचं ठिबक फार जास्ती चोकअप होत असतं. तर शेवाळं आपल्या पाईपलाईनमध्ये जाण्यापासून रोखणं किंवा ठिबक सिंचनमध्ये जाण्यापासून रोखणं हे फार एक महत्त्वाचा विषय आहे आणि ते रोखण्यासाठी drip irrigation चा आत्मा म्हणजे फिल्टर हे आम्ही भरपूर व्हिडिओमध्ये वापरतो हा शब्द, कारण हा फार महत्त्वाचा आहे. ज्या शेतकऱ्यांनी ठिबक सिंचन केलेली आहे त्यांना तर माहितीच आहे की फिल्टर जर योग्य वापरलं नाही तर त्यांनी जी काही हजारो लाखो रुपयाची drip टाकली आहे ती संपूर्णपणे वाया जाते, ती चोकअप होऊन जाते. हा आजपर्यंतचा सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर की ठिबक चोकअप होऊ नये म्हणून काय करावं. तर त्यातला हा एक महत्त्वाचा पार्ट आहे की योग्य फिल्टर लावावं. त्यातल्या त्यात जर ज्या शेतकऱ्यांचं पाणी उघडा सोर्स आहे, म्हणजे नदीचं आहे, नाल्याचं आहे किंवा शेत तलावाचं आहे, साध्या तलावाचं आहे, तर अशा ठिकाणी काय होतं की ते पाणी हवेच्या संपर्कात जास्ती येत असतं, आजूबाजूची घाण त्या पाण्यात जास्ती प्रमाणात जात असते, तर तिथे मोठ्या प्रमाणात शेवाळाची निर्मिती होत असते आणि ह्या शेवाळ्यामुळे तुमचं ठिबक फार जास्ती चोकअप होत असतं. बऱ्याच वेळा शेतकरी जेव्हा ठिबक वगैरे साफ करता किंवा पाईपलाईन दुरुस्तीचं काम करता तर त्यांना तिथे माती भेटते. आता त्यातली बहुतांश जो माती ना ही आधीच शेवाळं होतं, ते नंतर तिथे कोरडं झालं आणि मग त्याचं मातीत रूपांतर झालं, हे शेतकऱ्यांच्या लक्षातही येत नाही. तर शेवाळं आपल्या पाईपलाईनमध्ये जाण्यापासून रोखणं किंवा ठिबक सिंचनमध्ये जाण्यापासून रोखणं हे फार एक महत्त्वाचा विषय आहे आणि ते रोखण्यासाठी sand filter तुम्हाला मदत करत असतं. पूर्वी फक्त असं लोखंडाचं sand filter यायचं, आता प्लॅस्टिकचं पण येतं, कारण लोखंडाच्या sand filter ला एक ठराविक आयुष्य भेटत होतं, 10 वर्ष 12 वर्ष. पण जे प्लॅस्टिकचं sand filter आहे याला आम्ही म्हणतो की बाबा आता 25 वर्ष 30 वर्षही काही अडचण नाही. तर याबद्दलच इथे मी माहिती देणार आहे. हा एक महत्त्वाचा विषय. जसं मी सांगितलं की ज्यांचं उघड्या पाण्याचा सोर्स आहे त्यांना sand filter ची जरूरत पडते, कारण तिथे शेवाळं मोठ्या प्रमाणात येत असतं. तर मी तर सांगितलं की पाईपलाईनमध्ये काय अडचण येते, पण हे सँड ही जी शेवाळं आहे हे जर तुमच्या drip मध्ये गेलं तर हे तुमचं जे ड्रिपर आहे ना हे चोकअप होऊन जात असतं, यातनं जे पाणी बाहेर पडतं ते बंद होऊन जातं आणि मग तुम्हाला ठिबक बदलावी लागते. जर तुम्ही sand filter वापरलं तर तुम्हाला या सर्व प्रॉब्लेमपासून सुटका होते आणि तुमची ठिबक सिंचन, तुमचं स्प्रिंकलर इरिगेशन छान चालतं. तर sand filter म्हणजे काय, तर अशी एक लोखंडाची किंवा आता प्लॅस्टिकची बॉडी असते की ज्याच्यामध्ये इथे एक प्लेट आम्ही लावलेली असते, ह्या प्लेटवर मशरूम लावलेले असतात वेगवेगळे. मशरूम म्हणजे काय, तर आपल्या फुटबॉलसारखे, आणि हिच्यावर आम्ही रेती टाकलेली असते. ही जी रेती ना ही आपल्या नदीत सापडते त्यातली रेती नाही आहे, ही विशिष्ट मशीनिंग करून आणलेली रेती असते. ही रेती जर हातावर घेतली आणि अशी जर तुम्ही हात घासले एकमेकांवर तर तुमच्या हाताला अक्षरशः रक्त येऊ शकतं, इतकी ती अनुकुचीदार असते. त्याचे जे एजेस आहे, त्याचे जे बाहेरचे किनारे, त्याला विशिष्ट प्रकारची धार दिलेली असते. तर ही वेगवेगळ्या साईजमधली रेती असते, वेगवेगळ्या शेपमधली रेती असते, ही एकत्र करून इथे टाकलेली असते. तर काय होतं की तुमचं जे शेवाळयुक्त पाणी येतं ते इथे शेवाळं अटकतं आणि स्वच्छ पाणी पुढे जातं. हे इनलेट असतं आणि हे आउटलेट असतं sand filter मध्ये. पण आता जेव्हा मी सांगतोय की बाबा तुम्ही नदीला किंवा शेततळ्याला या प्रकारचं sand filter वापरू शकता, तर तिथे असं होतं की खूप मोठ्या प्रमाणात शेवाळं येतं. तर हे sand filter पण असं होऊ शकतं की एका एका दिवसात चोकअप होतं आहे. मग याला साफ करण्याची यंत्रणासुद्धा दिलेली असते. ही जी आहे ना, ही बॅक फ्लॅश असेंब्ली आहे. म्हणजे हा कॉक तुम्ही बंद करायचा, म्हणजे तुमचं इनलेटचं पाणी आता खालून वर जाईल, आणि हाही कॉक तुम्ही बंद करायचा आणि हा फ्लश ओपन करायचा, म्हणजे इथे रेतीमध्ये तुमची जी काही घाण अटकली आहे ती तरंगते आणि बाहेर निघून जाते. तर तुम्ही चालू मोटरमध्ये सुद्धा याला साफ करू शकतात. भरपूर शेतकऱ्यांना अनुभव आलेला असेल की त्यांनी साधं फिल्टर जर लावलं तर ते 2-2 मिनिटात, 5-5 मिनिटात चोकअप होत असतं नदीच्या पाण्यावर. तर अशा ठिकाणी हे sand filter तुम्हाला वापरावं लागतं. हे sand filter नंतर स्क्रीन फिल्टर किंवा डिश फिल्टर लावणं कंपल्सरी असतं, कारण हे sand filter फक्त मोठ्या प्रमाणातली घाण जी आहे तीच पकडतं, किंवा समजा मोठं शेवाळं आलं तर ती जी वाळू आहे त्याचे जे अनुकुचीदार कण आहे ते त्या शेवाळ्याला कट करत राहतात, कारण शेवटी पाणी येतं तर व्हायब्रेशन असतं आणि त्याच्यामुळे ते शेवाळाचे छोटे छोटे तुकडे होतात आणि ते पुढे जात राहतात. तर इथे पुढे स्क्रीन फिल्टर, डिश फिल्टर लावणं जरुरी असतं. तर याबद्दलच आज तुम्हाला माहिती द्यायची होती. तुम्हाला जर अजून याबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या कमेंटमध्ये विचारू शकतात. आमचे इंजिनियर सकाळी 8 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत उपलब्ध असतात, तुम्ही त्यांना कॉल करू शकतात. धन्यवाद.